maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. लाखांदूर तालुक्यात पशु विभागाचा गौडबंगाल उघड, अनुसूचित जातीच्या योजनेत मोठा घोटाळा. स्वस्त जनावरे, महागडी बिले, डॉक्टर पुरवठाधारकांच्या मिलीभगतीचा आरोप, कारवाई नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा. शासन अनुसूचित जातींच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करत असताना लाखांदूर तालुक्यातील पशुवैद्यकीय विभागानं मात्र याच योजनेला काळीमा फासल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. तालुका पशु कार्यालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या विशेष घटक योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचे आरोप थेट लाभार्थ्यांनी केले आहेत. लाभार्थ्यांना त्यांच्या पसंतीनुसार जनावरे खरेदी करू दिली जात नसून कमी दर्जाची व कमी किमतीची जनावरे जबरदस्तीनं देण्यात येत असल्याचा आरोप आहे. मात्र कागदोपत्री मात्र जास्त किमतीची बिले तयार करून शासनाचा निधी लाटला जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या संपूर्ण प्रकरणात संबंधित पशुवैद्यकीय अधिकारी आणि खाजगी पुरवठाधारकांची स्पष्ट मिलीभगत असल्याचा दावा लाभार्थ्यांनी केला आहे. या घोटाळ्याची गंभीर दखल घेत चंद्रशेखरजी टेंभुर्णे यांनी थेट शासन सचिवांना पत्र पाठवून सखोल व निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. दोषी डॉक्टर आणि पुरवठाधारकांवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात आली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
तर आमची मागणी आहे, मी maharashtraच्या सचिवांना, पशु संवर्धन विभागाचे जे सचिव आहेत त्यांना पत्र लिहिला की बा या योजनेमध्ये मागासवर्गीय लोकांची फार मोठी फसगत होत आहे. यात पशुधन अधिकारी आणि जो पुरवठादार आहे हे दोघंच अर्धे पैसे खातात आणि अर्ध्याच किमतीमध्ये लाभार्थ्यांना जनावर घेऊन देतात. त्यामुळं माझी मागणी आहे की याची चौकशी झाली पाहिजे आणि हा जो भ्रष्टाचार करणारे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या तालुक्यामध्ये पशुधन अधिकारी आणि पुरवठादार या दोघांनी केलेला आहे, तर यांच्यावर कारवाई करावी आणि हा पुरवठादार जो आहे हा पुरवठादार या ठिकाणून रद्द करून लाभार्थ्याच्या मर्जीनं जनावरं घेऊन देण्याची व्यवस्था शासनानं करावी अशी आम्ही मागणी राज्याच्या सचिवाकडे, आयुक्ताकडे आणि जिल्हाधिकारी, मुख्य कार्यपालन अधिकारी यांना पत्र देऊन केलेलं आहे. आणि एवढा करूनही जर काही कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही जिल्हा परिषदेच्या पुढं आमरण उपोषण आंदोलन किंवा अजून वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्ही करू आणि लाभार्थ्यांना न्याय मिळवून देऊ आणि यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत त्या दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करायला भाग पडू.
आजीबाई, तुमचं नाव सांगा.
पूर्णाबाई आसाराम वालदे.
बरोबर. आता जे विशेष घटक योजनेतून जे तुम्हाला गाई भेटलेले आहेत, बरोबर आहे?
हो हो.
ते गाई जे भेटले आहेत ते बाई कसे आहेत, म्हणजे ते आता दुधाळू आहेत की आता दूध देतात की नाही देतात?
त्या गाई म्हणजे दूध नव्हते, एक गाव देते दूध.
अच्छा, आणि बाकीच्या?
बाकीच्या म्हणजे ते बुडगे होते ना ते.
म्हणजे म्हाताऱ्या गाई होत्या, त्याच्यामुळे दूध देत नाही आहेत.
हो.
काय वाटतं, जेव्हा तुम्ही <clears throat> त्यांच्याकडे अप्लिकेशन केला, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तुम्हाला गाय घेण्यासाठी पाठवले, तर तुमच्या स्वमर्जीने गाई तुम्हाला देण्यात आल्या नाही का?
नाही.
<clears throat> त्यांच्या मर्जीने देण्यात आल्या?
त्याच्यामध्ये ना.
तर त्या गाई दिलेल्या गाई जे आहेत किंवा जे काही म्हशी गाई आहेत ह्या व्यवस्थित नाही आहेत, म्हाताऱ्या आहेत असं म्हणायचं आहे.
हो हो.
तर त्याच्यापासून सध्या फायदा काय आहे तुम्हाला? काही फायदा नाही आहे?
त्यापासून फायदा नाही.
दूध वगैरे देत नाही आहेत?
नाही.
माझे नाव तिरुचंद्र रविचंद्र राऊत आहे. मी खोलमारा इथे राहतो. आम्हाला ह्या गायी विशेष सहाय्यक घटनेमधून मिळाल्या आहेत आणि ह्या गायीची किंमत सांगितली आहे 1,40,000 रुपये.
बरं.
पण त्या तेवढ्या पैशाच्या गायी नाही आहेत, कमी पैशाच्या आहेत.
बरं.
आणि तेवढ्या पैशाच्या गायी असून आम्हाला तेवढा फायदा मिळत नाही यांचा.
बरं.
त्यामुळे असं वाटतं की आमची कुठेतरी फसवणूक झाल्यासारखी झाली आहे.
झाली आहे.
लाभार्थ्याला काही फायदाच नाही मिळाला तर गायी म्हणजे घेऊन फायदा कोणता आहे?
समजा ह्या गाई समजा विकायचा समजा एक काम पडला, तर जेवढ्या किमतीच्या भेटल्या तेवढ्या किमतीला गाई विकतील का?
आता तर लोकांच्या म्हणण्यावरून तर वाटतं की नाही विकत म्हणून, कारण कमी किमतीच्या गायी आहेत. आणि आम्हाला ह्या गायी मिळाल्या त्या 1,40,000च्या, एवढी किंमत त्याची नाहीच आहे.
कमी किमतीची गाई.